या हुशारांच्या भाषेत आमचं येडे गेल्यावर आम्ही आता तो इशारा मोर्चा सुरुवात करू त्या मोर्चाची सुरुवात पासून होईल शनी मंदिर नूतन वसाहत आणि इथं त्या मोर्चाचा शेवट होईल या मोर्चात येताना ज्यांना ज्यांना शक्य आहे म्हणजे आमच्या माय माऊल्यांनी बरं एक एक पुन्हा तुम्हाला शपथ आहे प्रत्येकाने येताना घरातून आपली आई बहीण आपली पत्नी आपली मुलगी कोणाला तरी सोबत आणायचं कोणीच नाही आणणार अरे मग म्हणा ना आणणार का कारण आम्ही अर्धी लढाई अर्धी ताकद तर ता घरीच सोडतो ना आम्ही आरती शेणार समजा उदाहरणार्थ तर आपण असं मानू कि दहा हजार धनगर आले आमच्या वीस हजार आमची आई बहीण पत्नी मुलगी आमच्या तिप्पट घरी आहे ना म्हणजे वीस हजार आम्ही घरी सोडले मग आता जालना जिल्ह्यातच दोन लाख धनगर आहेत समजा मग किती यायला पाहिजे बंद दोन यायला पाहिजे की नाही दोन हजार येतील ते येताना आमच्या मावल्यांना सोबत घेऊन या आमच्या मावल्यांना सांगा पिवळं पीवड़ लुगड पिवळी साडी आमच्या लेकीला सांगा पिवळा ड्रेस घाल असेल तर आम्ही पण असेल तर पिवळा सदरा नसल तर हे पिवळा रुमाल तर कुठेही मिळतो की नाही आम्ही तुम्हाला रुमाल देणार नाही झेंडे देणार नाही आमचं लय चाललंय पैसे द्या रे मागा पैसे मागा म्हणजे आम्हाला आत्ता आता, आता जर इथं समजा ठरवलं तर संध्याकाळपर्यंत एक कोटी भर रुपये जमा होतील किती कमीत कमी एक कोटी रुपये संध्याकाळपर्यंत जमा होतील पण मी हात जोडून नम्रपणे सांगतो आम्हाला एक कोटी भर रुपये पाहिजे नाही आम्ही हा समाजाचा लढा आहे समाजाच्या जीवावर समाजाच्या पैशावर लढतोय एखादे नेते कोणता आला घ्यायचे वीस लाख घ्यायचे समाज त्याच्या दावणीला बांधायचा का दीपक बरोड्याने आयुष्यात हे काम नाही केलं के स्वतःच्या बाबतीत नाही के केलं कधी मी स्वतः आलं कधी गाण ठेवलं नाही स्वतःचा स्वाभिमान कधी विकला नाही आणि मी समाज विकू का त्याच्यामुळे हा मी कोणाचा रुपये घेत नाही समाजालाच मागायचं मागायचं पण समाज थोडा कमी आखडते हातात येऊ राहिला पण तुम्ही येऊ राहिले याच्यात आम्ही खुश आहे त्याच्यामुळं आमच्याकडे पैसे नाही येत तितके मॅनेजमेंट चे आता त्याला किती खर्च येतो काय होतो ते अजून वाढून घेतलं आपण ते तर तुम्ही तुमच्याच पद्धतीने झेंडे तुमचे तुमचे घेऊन या शांततेत आणि शांततेत घरी जायचं आपल्याला काहीच गोंधळ करायचा नाही मेंढ्या आणता आल्या तर मेंढ्या आणा पारंपरिक वेजेस ज्याच्याकडे घोंगड्या असतील ते घोंगड्या घ्या ज्याच्याकडे काठ्या असतील ते काठ्या घ्या कोणाला मारायला नाही टफावाले डब घ्या ज्याच्याकडे धनगरी ढोल असतील ते ढोल घ्या एकदा जालना जिल्ह्यात खूप मोर्चे निघले म्हणजे मी नोकरी सोडून आले आले एकदा ते त्यावेळेस मला पण सर वकील तारडे साहेब ही मंडळी ते दिसली पहिल्यांदा ते मोठा मोर्चा चालता नाही नाही धनगरांचा माझ स्वप्न आहे माझी इच्छा आहे की तो जो मोर्चा चालता शिवराम भैया आपला दोन हजार चौदाचा होता का पंधराचा हा तर त्या मोर्चाचे शंभर पट रेकॉर्ड तोडले पाहिजे कृष्णा तुटतील का नाही हा तर सगळ्यांनी ज्याला जसं जमल तसं पिवळं वादळ निर्माण करायचं ताकदीने यायचं घरी कोणीच राहू नका एक दिवस आणि जर या तुमच्या गावामध्ये यायची इच्छा आहे त्याच्याकडे पैसे नाही तुमच्या गावात वर्गणी करा तरी जर पैसे वर्गणी करून बी जमलं नाही तर आम्हाला सांगा आम्ही तुम्हाला गाड्या पुरवतो आम्ही ठरवलंय पहिल्या दिवशी माझे भगवानरावची चर्चा झाली पैसा कसा उभा करायचा भगवानराव तुम्हाला कोणाला किती लोकांना माहिती मला माहित नाही हा माणूस मोठा उद्योगपती याला पाच मिनिटं या माणसाला वेळ नसतो मी मी ठीक आहे मी बहून गेले समाजाला चोवीस तास बारा महिने या माणसाला वेळ निरा आणि या माणसाला करले आपण पैशाचा हिशोब कारभारी मग फोन पे चे पैसे माझ्या अकाउंटला येते आणि नगदी पैसे याच्याकडे जाते आणि दोघांना ठरलो होतं जेवढे कमी पडले तेवढे आपण टाकू बरोबर आहे का या लोकांना सांगा बाबा मी उद्या त्याबद्दल सांग आता बाजून घेतलं एवढ्या लोकांना पुन्हा बघायचं इतक्या लोकांत त्याच्यामुळे काळजी करू नका आम्ही दोघ जण आमच्या सोबत कोणी आहे का था। एक एक तर... था। आता कमी पडले पैसे कमी पडले तर गंमत चा भाग नाही सिरियस सांगतोय खरंच जर कोणी यायला इच्छुक असेल तुमच्याकडून गाडीची व्यवस्थाच होत नसल तुम्हाला गाडी उपलब्ध करून देऊ पण मोर्चात या मग तुमच्या गाड्या कुठं पार्क करायच्या हे मी आता सूचना देत नाही तुम्हाला पोलीस बांधव जिथं उभा आणि तो पोलीस बांधव जे सांगल जिथं गाडी लावायची सांगल तिथं गाडी लावायची आणि पायी मोर्चात सहभागी व्हायचं पटलं आता काही बाकी राहिलं मग येणार मोर्चा धन्यवाद जय मुल